काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्याबाबत आज मुंबईत नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. ते भाजपमध्ये बुधवारी प्रवेश करणार असं सांगितलं जात होतं. त्या दृष्टीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी आज त्यांनी चर्चा झाली. काही गोष्टींची स्पष्टता झाल्यानंतरच याबाबत निर्णय घेतला जाईल अशी भूमिका पृथ्वीराज पाटील यांनी या बैठकीत स्पष्ट केली आहे. त्याचवेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वानं पृथ्वीराज पाटील यांच्याशी संपर्क साधत काँग्रेस सोडू नका असं आवाहन केलं. त्यानंतर आमदार विश्वजित कदम यांच्याशी पृथ्वीराज पाटील यांची चर्चा झाली, त्यात बरीच खलबतं झाली. मुंबईत आज पृथ्वीराज पाटील यांच्या सर्वच पक्षातील प्रमुख नेत्यांशी गाठीभेटी झाल्याचे सांगण्यात आलंय. भाजपातील प्रमुख नेत्यांना ते भेटलेच, मात्र विश्वजित कदम यांच्याशीही त्यांची सविस्तर भेट झाल्याचं समजतंय. यामुळं ते काँग्रेसमध्ये राहणार का भाजपची वाट धरणार याबद्दल मात्र निर्णय अजून गुलद गुलदस्त्यातच आहे. पृथ्वीराज पाटील यांना शिंदे यांच्या शिवसेनेसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडूनही ऑफर असल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळं गेले काही महिने स्वकीयांनी केलेल्या विश्वासघातामुळं अस्वस्थ असलेले पृथ्वीराज पाटील पक्ष सोडतात का, काँग्रेस श्रेष्ठी त्यांना थांबवण्यासाठी यशस्वी ठरतात का हे पाहणं कुतूहलाचं आहे. पृथ्वीराज पाटलांनी मात्र कार्यकर्त्यांशी बोलून आठ दिवसात निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत.